सर, काय सांगाल? आज पत्रकार परिषद घेतलेली आहे, एकूणच काय विषय आहे त्याविषयी सविस्तर सांगा.
जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराजांचे जे काही तिन्ही डोंगर आहेत त्यामध्ये भंडारा डोंगर आणि भामचंद डोंगर हे राज्य शासनानं 2011ला राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहेत आणि ते घोषित केलेले न्याय आणि योग्य आणि शासन मत आहे. शासन मत जर आज बदलू शकत असेल बिल्डरांच्या, धनिकांच्या, राजकीय व्यावसायिकांच्या दबावाखाली, तर आम्ही ते वारकरी मान्य करणार नाही. जर त्या 2011चा अध्यादेश लागू करून जोपर्यंत तिथला अतिक्रमण हटवलं जात नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. हा आम्ही 21 तारखेपर्यंत हा महाराष्ट्र सरकारनं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी हा निर्णय घ्यावा, अन्यथा 21 तारखेनंतर म्हणजे 21 सप्टेंबरनंतर आम्ही महाराष्ट्रात रथयात्रेद्वारे जो विध्वंस इथं झालेला आहे तपोभूमी तिन्ही डोंगरांचा, तो विध्वंस रथयात्रेद्वारे संपूर्ण महाराष्ट्रात जनजागृतीसाठी उतरवणार. शासनाच्या विरोधात फार मोठे आंदोलन असेल.
या सगळ्या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी तुम्ही मध्यंतरी भेट घेतलेली आहे असं माहिती मिळते, त्याविषयी काय सांगाल? भेट झाली आहे का? हां.
नाही, भेट झालेली नाही. भेट घेण्यासाठी आम्ही सह्याद्रीवरती गेलो होतो, पण त्यांचे जे चिरंजीव श्रीकांत, डॉक्टर श्रीकांत शिंदे हे भेटले, त्याने आमचं निवेदन स्वीकारलं आणि ही भावना तुम्ही वारकऱ्यांची आम्ही जपतो, मुख्यमंत्री साहेबांच्या कानावर घालतो आणि सकारात्मक निर्णय घेतो असं त्यांनी त्यावेळी आम्हाला आश्वासन दिले.
शिंदे. तुमच्या या सगळ्या आंदोलनाला स्थानिक लोकप्रतिनिधी असतील किंवा कुणी पुरोगामी विचारसरणीचे राजकीय नेते तुमच्या पाठीशी आहेत का? काही संघटना तुमच्या पाठीशी आहेत का? त्याविषयी काय सांग?
पुष्कळ अनेक संघटना आमच्याशी, आमच्या ध्येयाशी, संतांना मानणाऱ्या संस्कृती प्रेमी आहेत, ऐतिहासिक जे प्रेमी आहेत, पर्यावरण प्रेमी आहेत. किंबहुना अंधश्रद्धा निर्मूलन चळवळ जी आहे ती तुकोबारायांच्या वचनावरतीच आधारित आहे. नेनती काही टाना टोना नामस्मरणा वाचून नवसे कन्या पुत्र होती जरी का करणे लागे पिती, ह्या सगळ्या चळवळी आज माझ्याबरोबर आहेत. संत साहित्य प्रेमी सुद्धा आहेत. म्हणून मी हे अभियान चांगल्या प्रकारे नियोजनबद्ध राबवणार आहे आणि यशस्वी करून दाखवणार आहे आणि ह्या शासनाला या प्रकरणात खाली मान घालायला लावणार आहे. एवढे शासनानं अपराध या तिन्ही डोंगरात केलेले आहेत.
त्या संघटना आपल्या सोबत असं तुम्ही म्हटले तर जे काय शेवाळेवाडीपाशी जे काय बुद्धलेणी वगैरे आहे भराडेश्वर डोंगरावरती, तुम्ही ही शासनाच्या ताब्यात आहे का तुम्ही ते पुरावे वगैरे हे केलेत कसं?
संपूर्ण 2007 पासून मी शासनाकडे सगळे हे संशोधन पाठवलेलं आहे, लक्षात घ्या. आणि त्या अधिनियमाला अधीन राहून हा जो वारसा आहे अभंग आपल्या प्राच्य संस्कृतीचा, तो शासनानं जतन करणं हे शासनाचं आद्य कर्तव्य आहे, हे त्याला जाणीव करून दिलेली आहे. आणि त्या अधिसूचनेनुसारच तिन्ही डोंगर आज प्रोटेक्शनमध्ये आहेत, लक्षात घ्या. आणि तिथे जर दुर्लक्ष इथून पुढे शासनानं जर केलं तर आम्हाला प्रति सरकार ज्याला म्हणतात ते स्थापन महाराष्ट्रात वारकऱ्यांचं करावं लागेल आणि अनुशासन वारकऱ्यांचं लागू करावं लागेल आणि या आंदोलनातून होईल, मी निश्चित ग्वाही देतो. जर शासनानं नाही लक्ष दिलं, हे जतन पालन संवर्धन करायचं काम शासनाचं असताना ही संस्कृती वैभव वारसा त्यांना जर ते जर शासन करू शकत नसेल तर आम्ही आमच्या पद्धतीनं समर्थ आहोत ते जतन करण्याचं. मुख्य काम शासनाचं आहे, त्याने केलंच पाहिजे.
मधल्या याच्या आधी तुम्ही आंदोलन वगैरे केलं होतं पुणेमध्ये, त्यावेळेस जे काय
आहेत सर्व GR आहेत, अध्यादेश आहेत, शासकीय अर्धशासकीय पत्र आहेत. ह्या दोन्ही डोंगरांच्या अधिसूचना राज्य संरक्षित स्मारकाचे हे दोन्ही डोंगर, ही बाउंड्री बघा. इथे हा जो पायथा आहे शिंदे गावाकडला हा MIDCनं तोडलेला आहे पूर्ण, जो राज्य संरक्षित मार्ग अंतर्गत येतो. त्याच्यानंतर हा भंडारा डोंगर आहे, भंडारा डोंगराची सुद्धा राज्य संरक्षित स्मारकाची अधिसूचना 2011ला काढलेली आहे, लक्षात घ्या. याच्यामध्ये शेवटी बघा हे आदेश आहेत पूर्ण की तिथं जे बेकायदेशीर उत्खनन भंडारा भामचंद्र डोंगराची अधिसूचना लागू करून सुद्धा तिथं बेकायदेशीर उत्खनन अतिक्रमण चालू आहे, ते ताबडतोब बंद करण्याचे आदेश प्रशासकीय अधिकाऱ्यांना आहेत. आणि जर कोणी त्याचा हलगर्जीपणा करेल त्याच्यावर सुद्धा कारवाई व्हावी अधिकाऱ्यावरती, हे सुद्धा याच्यामध्ये आहे. 2018ला ज्यावेळी मी आंदोलन केलं त्यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः आदेश काढलेले आहेत MIDCला, तुम्ही हे अतिक्रमणाअंतर्गत जे काम ताबडतोब कंपन्यांचं बंद करावं आणि जर तुम्ही नाही केलं आणि वारकऱ्यांच्याकडून जर तोडफोड झाली तर त्याला आम्ही जबाबदार नाही. तरीसुद्धा आम्ही शांततेच्या मार्गाने निघालेलो आहोत. पहिल्या भूमिकेतच अजून आम्ही आहोत. मायबापाहुनी बहु मायावंत. जर आम्ही खवळलो, आमच्या अस्मितेला हात घालाल तर करू घातपात शत्रूंनी आम्हाला जगण्याशिवाय पर्याय नाही, हे शासनानं ध्यानात ठेवावं. महाराज.